नमस्कार. आज पौष शुद्ध द्वादशी. आज आपण संत निर्मळांचा एक अभंग पाहणार आहोत. परमार्थ साधावा बोलती या गोष्टी, परिनये हातवटी काही त्याची. शुद्ध भक्तिभाव नामाचे चिंतन, हेची मुख्य कारण परमार्था. निंदा दोषस्तुती मान अपमान, वमना समलेखा आधी. परद्रव्य परान्न परनारीचा विटाळ, मानवा अढळ परमार्थी. निर्मळा म्हणे हाची परमार्थ, संतांचा सांगात दीन निशी. संत चोखामेळाची बहीण निर्मळा परमार्थात अधिकारी स्त्री म्हणून गणली गेली पाहिजे, कारण परमार्थ म्हणजे काय हे ती खूप जाणत होती, चांगलं समजतही होती. चोखामेळ्याची पत्नी सोयराबाई गरोदर होती. तिचे दिवस भरले होते. अशा स्थितीत तिला सोडून चोखोबा या आपल्या बहिणीकडे आले. त्यांची धारणा होती की घरात काहीच नाही तर विठ्ठू पुरवील सामग्री, भार तयावरी घातीलासे. तेव्हा संसाराचे भय मानसी घेऊनी चोखोबा निर्मळेकडे आलेले कळताच ती धाकटी बहीण त्यांची हजेरीच घेते. जेव्हा संसाराचा घोर कोणे वागवावा म्हणून तुझे गावा वेगे आलो असं चोखोबांनी सांगितलं, तेव्हा ती वडील बंधूला स्पष्ट शब्दात, तुम्ही अविचार केलात, वहिनीला न सांगता आलात, ती तर अवघडलेली असताना सोडून आलात. अहो, तुम्ही तुमच्या संसाराचा भार विठोबाच्या माथी मारून त्याला का कष्ट देताय? म्हणजे वडील भावाला ती परमार्थ म्हणजे उदासपणा नव्हे, संसारातून पळ काढणे नव्हे हेच सांगते. खरा परमार्थ बिनचूक वागतो, खरा परमार्थी तोच असतो. शिवाय प्रपंचामधल्या प्रतिकूल परिस्थितीत परमार्थ आहे. ती परिस्थितीच परमार्थाला अनुकूल व उपकारक असते. पण चोखोबा हे पोचलेले पुरुष होते. त्यांनी निर्मळेकडेच एक महिना काढला. रात्रंदिवस विठ्ठलाचा छंद, संसाराचा हेत मनी नाही. मग निर्मळेनेच देवरायाकडे साकडं घातलं आणि देवराया निर्मळा बनूनच सोयराबाईंच्या मदतीला धावले. उलट चोखोबांनी तेथे तिला संसारात गुंतून न राहता अहर्निशी नाम घेण्याचा सल्ला दिला. संत चोखोबांच्या सहवासाने निर्मळेचा परमार्थाकडे ओढा वाढला. आता ती म्हणू लागली की संसाराचे कोण कोड नाही मज त्याची चाड, किंवा बहु हा उबग आला संसाराचा, तोडा फासा याचा माय बापा. चोखोबांचा सहवास, त्यांची कृतीतून मिळालेली शिकवणूक, शिवाय देवालाही तिची करुणा आली आणि ती या अवस्थेतून बाहेर पडली. मग ती अनुभूतीच्या जोरावर बोलू लागली. परमार्थ साधावा या गोष्टी बोलणे सोपे आहे, पण प्रत्यक्ष आचरणात आणणे कठीण आहे.
परमार्थाचे वर्म ओळखून ती म्हणते, शुद्ध अंतःकरणाने नामाचे चिंतन केले की परमार्थ झाला. परमार्थ सोपा आहे, पण तो योग्य मार्गाने केला पाहिजे असंच तिला वाटत होतं. तो समजून जो त्याचे आचरण करील त्यालाच तो लवकर साधेल. त्याने निंदा, दोष, स्तुती, मान, अपमान अक्षरशः वमनासारखे प्रथम मानले पाहिजे. त्याचप्रमाणे दुसऱ्याचे धन, दुसऱ्याचे अन्न आणि दुसऱ्याची स्त्री यांचा विटाळही मनाने देखील होऊ देऊ नये. तो भ्रष्टाचार आहे हे वेळीच ओळखलं पाहिजे. परमार्थी माणसाने हे आढळ तत्व व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे. यापेक्षा परमार्थ काय वेगळा असतो? म्हणजे मनाची स्वस्थता, अंतःशुद्धता, आचरणाची पवित्रता इत्यादी बरोबर संतांची अहर्निश संगतीही आवश्यक आहे. सत्संगतीने परमार्थाला योग्य मार्गदर्शन लाभते. परमार्थासाठी सत्संगती हवी. म्हणजे संतांचा प्रत्यक्ष देहामध्ये सहवास, त्यांच्या विचारांची संगत व त्यांनी सांगितलेल्या मंत्रांचा सहवास महत्त्वाचा आहे. अतिशय विनयाने नामावर विश्वास ठेवून संतांसंगे भला परमार्थ करायला ती सांगते. अत्यंत सोप्या साध्या शब्दात तिने शुद्धाचरणावर भर देऊन परमार्थाचे रहस्य सांगितलेले आहे. नरहरी सोनार म्हणतात, पापी अमंगळ थोर कृपा करी दासावर, आलो पतित शरण पावन करी नारायण. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.